ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे शहाऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताई म्हणतात, कोणकोणते दोष पिढीजात येतात? स्वामी म्हणतात, अहंकार. माझंच काय ते बरोबर, दुसऱ्याचं कदापि बरोबर असणार नाही. दुसऱ्याचा बारीक सारीक दोष देखील दिसणं, आपला खूप मोठा दोष असेल तरच तो दिसणार, हे जे तंत्र आहे ते आड येतं. संतांचं ह्याच्या अगदी उलट असतं. दुसऱ्याचा एवढासा गुण देखील ते मोठा करून सांगतात. असा सारा बदल व्हायला पाहिजे. म्हणून संतांची संगती जर मिळत असेल तर ती कदापि सोडू नये. संतांचं वागणं, बोलणं, त्यांची शांती, क्षमा, दया हे सारे गुण आपल्या डोळ्यासमोर असतात. त्यांना नकळत थोडाफार तरी बदल घडतो. सुषमाताई म्हणतात, हो, हा झाला संतांच्या प्रकृतीचा विचार. पण स्वामी म्हणतात, संतांची प्रकृती त्यांच्यापेक्षा वेगळी नसते. त्यांची प्रकृती आणि ते दोन्ही एकरूपच असतात. त्यांचा बोधच त्यांच्या प्रकृतीतून बाहेर पडत असतो. त्यांच्या सन्निध राहणाऱ्या साधकाची ग्रहणशक्ती चांगली असेल तर संतांचं वर्तन पाहून तो बोध त्या साधकातही हळूहळू उतरू लागतो. आता इथे येणारी कित्येक मंडळी, तरुण वर्ग कपडे, सिनेमा, हॉटेल यात रंगलेले होते. आता हळूहळू बदलतायत. सुषमाताई म्हणतात, वरवरचा स्थूल बदल प्रयत्नपूर्वक करता येईल, पण आत मनात जो बदल अपेक्षित आहे तो व्हायला पाहिजे. नाहीतर आत राग, वरून गोड बोलणं हे बरोबर वाटत नाही. स्वामी म्हणतात, संतांचं वागणं वरवरचं नसतं, आतूनच प्रेम असतं. एखाद्याचा दोष दिसला तरी ते त्याला प्रत्यक्ष सांगत नाहीत, अप्रत्यक्षपणे त्याला न लागेल असं सांगतात. सुषमाताई म्हणतात, स्पर्धा करीत कोणाच्या तरी पुढं जावं आणि ती मौज लुटावी असं अहंकारात वाटतं. शत्रू निर्माण करणं आणि त्यांच्या विरोधात कार्यरत असणं हे अहंकाराचं लक्षण असं मी एका ठिकाणी वाचलंय.
स्वामी म्हणतात, अहंकार याचा अर्थ अहम म्हणजे देह, या देहापुरता मर्यादित होणं याचं नाव अहंकार. संपूर्ण विश्वात जो प्रभू नटलेला आहे त्याच्यापासून आपण केवळ देह मन बुद्धीनं बाजूला पडणं आणि मी कोणीतरी इतरांपेक्षा वेगळा मोठा आहे असं वाटणं हा अहंकार. हा व्यष्टी अहंकार जर त्या समष्टी अहंकारामध्ये मिसळून जाईल, म्हणजे त्या समष्टी जीवनाशी समरस होईल, तर तो अहंकार वाईट राहणार नाही, कठीण राहणार नाही. सुषमाताई म्हणतात, मग तो का मिसळत नाही? स्वामी म्हणतात, त्याचं कारण आपण सगळ्या जीवनाचा संकोच करतो. परमार्थामध्ये हाच मोठा अडथळा आहे. आपण सगळं जीवन व्यक्तिनिष्ठ करतो, देहापुरतं मर्यादित करतो. सुषमाताई म्हणतात, म्हणजे प्रत्यक्षात काय होतं? आपला अहंकार कसा प्रकट होतो? स्वामी म्हणतात, मला अमुकच गोष्ट पाहिजे, सर्वांनी मला मान दिला पाहिजे, मला कुणी चहा देखील विचारला नाही, असं सारखं मी भोवती घोटाळणं हा अहंकार. सुषमाताई म्हणतात, एखादा कोणी आपल्यापेक्षा मोठा अथवा लहान असेल तर त्याच्याविषयी तुलना करणं, स्पर्धा करणं असं मनात येत नाही का? स्वामी म्हणतात, मनात येतं सर्वांना, पण ते बेतात, मर्यादित असावं. अहंकार हा काम, क्रोध, लोभ या सर्व विकारांच्या जवळ आहे. मत्सर, दंभ, अहंकार हे प्रमाणाबाहेर गेलं की आपण म्हणतो हा अहंकारी आहे. राग सर्वांनाच असतो, संतांना राग नसतो असं नाही, पण आपला राग जसा वेळी अवेळी उफाळून येतो तसा त्यांचा येत नाही, म्हणून आपण त्यांना क्रोधी म्हणत नाही. सुषमाताई म्हणतात, काम, क्रोध, मत्सर हे कळू शकतं, पण अहंकार म्हणजे काय ते कळत नाही. दुसऱ्यानं एखादं काम केलं की ते आपल्याला पसंत पडत नाही. स्वामी म्हणतात, दुसऱ्यानं एखादं काम केलं ना, मग मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही असं म्हणण्यापेक्षा काय छान काम केलंय हो असं म्हटलं की अहंकार संपला. अहंकार जाण्यासाठी समष्टी जीवनाशी एकरूप होणं, समरसता साधणं, या उलट ही व्यक्ती जिथं जाईल तिथं अशांती निर्माण होणं हा अहंकाराचा परिणाम. सुषमाताई म्हणतात, एखादी गोष्ट पाहिल्यानंतर असं नको होतं असं म्हणणं हा अहंकार आहे का? स्वामी म्हणतात, म्हणणं तर राहू द्याच, पण नुसतं तसं मनात येणं हा देखील अहंकार आहे. सुषमाताई म्हणतात, एखादी गोष्ट अगदीच बरोबर नाही असं वाटतं तेव्हा स्वामी म्हणतात, फारच वाईट गोष्ट असेल तर गोष्ट निराळी, पण सामान्यतः प्रत्येक गोष्टीत पुष्कळ चांगल्या गोष्टी असतात. त्याकडे अहंकारी मनुष्य दुर्लक्ष करतो आणि त्यात जेवढं वाईट सापडेल त्याला टोचत राहतो. हा अहंकाराचा भाग आहे. अहंकार कमी होईल तर संघर्षही कमी होईल. अहंकार जाण्यासाठी मुख्य उपाय भगवंताची, संतांची भक्ती करणं, म्हणजे सगळ्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तिमात्रात भगवंत आहे असं समजून प्रत्येक व्यक्तिमात्राच्या ठिकाणी नम्र असणं. सुषमाताई म्हणतात, ते आत्मतत्व, परमात्मतत्व सापडल्याखेरीज सर्व ठिकाणी प्रेम बसणार नाही. स्वामी म्हणतात, संतांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण तसा प्रयत्न करायचा. आईच्या शब्दावर विश्वास ठेवून मूल वागतं ना तसं. सज्जन संत जे सांगतात तसं आपण करायचं. अहंकार टाकण्याचा हाच मार्ग आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.